बोलते.
जय बाप्पा बसतात. हा.
दिवा लाते ना?
हो, दिवा राहतो ना.
दिवा गरवा लागते.
हो.
पाली बिली लाते ना?
पाली वगैरे पण राहते का?
पाली बिली इथे राहते.
अरे बापरे.
आपण चप आपण चप्पल घालतो मंदिरामध्ये, मग चप्पल काढतो. आई आई म्हणजे मन वय मग मंदिरात चल म्हणते ना, मग मग आई मंदिरात चलत नाही.
हा. चलत नाही चाल म्हटलं तर?
नाही.
नाही चलत?
नाही.
अरे,
पाय दुखते ना,
आईचे पाय दुखतात का?
म्हणून आई अशी चालते.
अच्छा, हो का? कशी चालते? अशी चालते का?
म्हणून आईची पाय दुखते असे.
अच्छा.
आई म्हणून अशी चालते, चालता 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 अशी चालते.
हो का?
म्हणूनच असं करते.
झाली तुझी पूजा?
अशी चालते, अशी चालते, अशी चालते.
हा, तुझी पूजा झाली का?
मला घेऊन जात नाही.
तुला घेऊन जात नाही?
नाही.
अच्छा, पाय दुखतात ना आईचे म्हणून घेऊन जात नाही.
तू पूजा करायला जाते ना, मला नाही घेऊन जात पूजा करायला.
कोण?
आई.
आई पूजा करायला जाते, तुला नाही घेऊन जात?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. लहान मुलं म्हणलं की खूपच छान असतात आणि ते जेव्हा नटून थटून तयार होतात तर अजून इतक्या छान दिसत असतात. हे छोटेसे चिमुकले आहे, नटून थटून पूजा करत असतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप खूप व्हायरल होत आहे. तिची पूजा करतानाची पाहून नेटकऱ्यांना भरभरून प्रतिसाद दिला आहे. आणि हे छोटेसे चिमुकले किती छानपणे पूजा करत आहे बघा, किती छानपणे बोलत आहे. ती म्हणत आहे की आई मला सोबत घेऊन जात नाही पूजेसाठी, तर ती पूजेला मम्मीसोबत आलेली आहे. तर तिच्या आईची ती नकल किती छान प्रकारे करत आहे बघा. तिची आई असं चालत आहे म्हणत. तर लहान मुलांचे बोबडे बोल हे एकच नंबर असतात आणि माणसाला भुरळ पाडत असतात. त्यांचे व्हिडिओ किती किती बघावेसे वाटतात. मला तर ह्या छोट्याशा चिमुकलीचा हा नटून थटून पूजा करणाऱ्याचा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हाला आवडला का नाही नक्की चॅनलवरती कमेंट करून सांगा. धन्यवाद.